<clears throat> अगं सुनबाई, एवढा कढीपत्ता कशाला आणलाय? भाजी करायची का काय त्याची?
अहो सासूबाई, भाजी नाही करायची त्याची. अहो तो स्टोअर करून ठेवायचा आहे.
म्हणजे म्हणजे काय करायचं म्हणते तू नेमकं? अगं कसं ठेवायचं ते बी सांग आता मग.
कसं ठेवायचं ना मग आता बघा, मी दाखवते तुम्हाला.
बरं बाई, दाखव मग आता.
चला.
कधी कधी काय होतं, बाजारामध्ये कढीपत्ता सहज अवेलेबल होतो, तर कधी कधी भेटतच नाही. आणि एवढूसा कढीपत्ता घ्यायला गेलं तरी दहा रुपये द्यावे लागतात. आणि जर आपण असा कढीपत्ता तसंच जर घरी आणला आणि ठेवून दिला तर दोन दिवसात लगेच सुकून जातो. तर काय करायचं, असा कढीपत्ता आणायचा आणि दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून काढायचा, जेणेकरून त्याच्यावरती जी सगळी बसलेली धूळ असेल ती सगळी एकदम निघून जाईल आणि पूर्ण कढीपत्ता आपला स्वच्छ होईल. अशा पद्धतीने धुवून घ्यायचा आणि एक छोटा असा रुमाल घ्यायचा आणि असा व्यवस्थित पसरून द्यायचा आणि त्यावरती कढीपत्त्याची सगळी अशी पाने सुट्टी करून टाकायची आणि पूर्ण मोकळा करून घ्यायचा, की जेणेकरून आपल्याला ज्यावेळेस वापरायचा आहे त्यावेळेस डायरेक्ट आपल्याला कढीपत्ता असा घेऊन डायरेक्ट भाजीमध्ये टाकता यायला पाहिजे. कधी कधी काय होतं, कढीपत्ता एकदम पटकन भेटून जातं. कधी कधी काय होतं, दोन तीन ठिकाणी फिरून मग कढीपत्ता भेटतो. तर गावाकडं कढीपत्ता सहजरित्या अवेलेबल होतो, कारण गावाकडं बऱ्याचशा घरांच्या अंगणामध्ये कढीपत्त्याचं झाडं असतं. तर शहरामध्ये जरा स कढीपत्ता एवढा व्यव सहजा भेटत नाही आणि शक्यतो विकतच घ्यावा लागतो. आणि असं एवढं दहा रुपयाला कढीपत्ता घ्यायला पण एवढं परवडत नाही. तर मग आपण असं व्यवस्थितरित्या त्याला स्टोअर करून ठेवू शकतो. तर मी असा एवढा कढीपत्ता घेतलेला आहे आणि त्याला व्यवस्थित त्या रुमालाच्या साह्याने सुकवून घ्यायचं. त्यामध्ये अजिबात पाणी राहणार नाही याची दखल घ्यायची आणि व्यवस्थित जर कोरडा झाला नाही रुमालाच्या साह्याने तर एका ताटामध्ये असा पसरवून द्यायचा आणि फॅनखाली ठेवायचा. आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, पूर्ण मी त्या कढीपत्त्याचं पाणी काढून घेतलं घेतलेलं आहे. अशा पद्धतीने त्याला पूर्ण ड्राय करून घ्यायचा. तर कढीपत्ता हा जेवणाला चव तर आणतोच, पण कढीपत्त्याचे खूप सारे फायदे आहेत. डोळ्यांसाठी हा कढीपत्ता उत्तम असतो आणि आपल्या आपण जे अन्न खातो ते पण पचायला मदत होते, त्यामुळे आपण कढीपत्ता वापरतो. बऱ्याच भाज्या तुम्ही पाहू शकता कढीपत्त्याशिवाय होतच नाही. कढी, अजून वरण भात असेल तर वरणात लागतो. असं बऱ्याच काळ्या मसाल्याच्या भाज्या असतील, आमटी वगैरे, तर त्यामध्ये पण कढीपत्ता वापरतात. चिवड्यामध्ये कढीपत्ता टाकतात. असे बरेच पदार्थ आहेत की त्यामध्ये कढीपत्ता लागतोच. इडलीसाठी जर आपण चटणी बनवली तर चटणीमध्ये पण कढीपत्ता आपण तडका देण्यासाठी वापरतो. अशा बऱ्याच ठिकाणी कढीपत्त्याचा वापर केला जातो. तर असा हा उपयोगी असणारा कढीपत्ता आपण व्यवस्थितरित्या जर स्टोअर करून ठेवला तर आपल्याला बऱ्याच दिवस बाजारातून कढीपत्ता आणायची वेळही येत नाही आणि सारखं आपले पैसे पण वेस्ट होत नाही. तर अशा पद्धतीने एक एअर टाईट कंटेनर घ्यायचं आणि त्यामध्ये असं व्यवस्थित तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहू शकता टिश्यू पेपर ठेवायचा. जर तो टिश्यू पेपर वरच्या बाजूने जर ओला झाला तर त्याला एक दोन दिवसातून बदलून टाकायचा आणि मस्त असा डबा फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. असं केल्यामुळे आपला वेळही वाचतो, कढीपत्ता आपल्याला लगेच घेऊन भाजीमध्ये टाकता येतो. तर तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली, आवडली ना? तर अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.